राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालासाठी तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी केली जाणार आहे. त्यामुळे यावेळी कोण बाजी मारणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. मात्र राज्यातील सर्वच जनतेने विधानसभा निवडणुकीच्या निकालाकडे लक्ष लागलंय. या निवडणुकीची मतमोजणी तेवीस नोव्हेंबर रोजी आता होणार आहे. त्यानंतर दुपारपर्यंत राज्यात नेमकं कोणाचं सरकार येणार आता हे देखील स्पष्ट होणार आहे. त्याआधी वेगवेगळ्या संस्थांनी आपल्या एक्झिट पोलच्या अंदाजात नेमके कोणाचे सरकार येणार याचा अंदाज व्यक्त केला आहे. नमस्कार, मी गणेश, आपण पाहता AINnews. असे असतानाच आता आणखी एका संस्थेनं एक्झिट पोलच्या माध्यमातून राज्यात कोणाचं सरकार येणार याचा अंदाज व्यक्त केला आहे. भाजप ठरणार सर्वात मोठा पक्ष. Political bureau and analysis bureau या संस्थेनं मतदानानंतर लोकांच्या मनात नेमकं काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. या संस्थेनं राज्यात कोणाला किती जागा मिळणार याचा अंदाज व्यक्त केला. या अंदाजानुसार राज्यात भाजपला नव्याण्णव जागा मिळण्याची शक्यता त्यांनी वर्तवली, तर शिवसेना पक्षाला तेहतीस जागा मिळू शकतात. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला एकोणीस जागा मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे महायुतीला एकूण एकशे एक्कावन्न जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला किती जागा, दुसरीकडे महाविकास आघाडीला आघाडीतील काँग्रेस या पक्षाला छत्तीस जागा मिळण्याची शक्यता आहे. तर ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाला अडोतीस जागा मिळू शकतात. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सत्तेचाळीस जागा मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच महाविकास आघाडीला एकूण एकशे एकवीस जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. यावेळी अपक्ष उमेदवारांची ही भूमिका आता महत्त्वाची ठरणार आहे. या संस्थेच्या अंदाजानुसार या निवडणुकीत एकूण सहा अपक्ष उमेदवार निवडून येऊ शकतात. समाजवादी पार्टीचाही दोन जागांवर विजय होण्याची शक्यता आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या दोन तर एम I am पक्षाचा एक जागेवर विजय होऊ शकतो. जनसुराज्य, भाकप, मनसे, रासप, शेकाप या पक्षांनाही प्रत्येकी एक जागा मिळण्याची आता शक्यता वर्तवली जाते. दरम्यान वर नमूद केलेला एक्झिट पोलचा निकाल हा फक्त अंदाज आहे. तर तेवीस तारखेला मतमोजणीनंतर राज्यात कोण सरकार स्थापन करणार हे समजणार आहे. त्यापूर्वी मुंबईत राजकीय घडामोडींना आता चांगलाच वेग आला आहे. बैठकांचे सत्र देखील सुरू झाले आहे. सरकार स्थापन करण्यासाठी प्लॅनची तयारी करण्यात येत आहे. त्यामुळे तेवीस तारखेला काय होणार हे पाहणं आता सगळ्यांसाठीच महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवीन व्हिडिओसाठी पाहत राहा ए आय न्यूजच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.